मुख्यमंत्र्यांचं हेलिकॉप्टर ज्या घरावर कोसळलं त्या घरातल्यांचं दुर्दैवच म्हणायचं, मात्र त्यांच्या दुर्दैवाचे दशावतार अजूनही संपायला तयार नाहीयेत. कारण आहे या दुर्घटनेमध्ये फक्त त्यांच्या घराचंच नुकसान झालेलं नाही, तर अंगणात उभ्या असलेल्या हेलिकॉप्टरला नुकसान होऊ नये यासाठी त्यांना साधी चहा सुद्धा बनवायला चूल पेटवण्यास मनाई करण्यात आली.
काहीच खाल्लं नाही. रात्री जेवण केलं का? भूक लागली तुला? भूक लागली की नाही? आ भूक लागली?
घरात लहान लहान मुलं उपाशी, परिवारातले चार जण रुग्णालयात भरती, त्यांनाही डबा देऊ शकत नाही आणि आपणही जेवण बनवून खाऊ शकत नाही. ही परिस्थिती झाली आहे कांबळे परिवाराची. घरात चार ते पाच लहान मुलं, त्यांना काहीतरी दुकानावरून आणून खाऊ घातलं जाते. आणि हे चित्र निलंग्यातलं, ज्यांच्या घरावर मुख्यमंत्री असलेलं हेलिकॉप्टर पडलं. घराच्या अंगणातच हेलिकॉप्टर असल्यानं पोलिसांनी या घरातल्या लोकांना साधी काडीपेटी देखील पेटवू नका असा सज्जड दम दिलाय. त्यामुळे दोन दिवसांपासून या घरातली चूल पेटली नाहीये, तर लहान मुलांना जेवण कुठून देणार?
शेजारी पाजारी तर कोण आणून देणार रोज? आता आपली आठ दिवस लागते का महिना लागते नीट धार घर घरदार व्हायला. आता पाऊस पाणी आलं तर रात्री एक उघड होती म्हणून जाऊन सडकावर झोपलो.
आता आबाळ म्हणजे आबाळ आलं.
हा, झोपाय सुद्धा जागा नाही, कुठं जागा आहे झोपायला? लेकर बाळ घेऊन झोपता येते का? एकतर पोलीस आहे सगळे इथं मध्ये येऊ देणार गेल्या तर.
आम्ही को- शासनाचं माणूस कोणी सुद्धा आलं नाही आम्हाला विचारायला. आम्ही काय करावं आता? आमचा विचार करा, आमच्या भावाचं मुलगा, लहान लहान मुलं आहेत, आम्ही काय करावं?
आम्हाला घर नाही, सगळं घर तुटून गेले, काहीच नाही घरामध्ये बसायला. घरामध्ये चूल पेटू देणार झालं, जेवायला नाही. छोटे छोटे लेकरं आहेत घरामध्ये.
काहीच नाही आम्हाला, चूल पेटवायचं नाही, काडी वडायचं नाही. काडी जर ओढलो तर तिकडे काय झालं नुकसान झालं तर आम्ही बोल देणार नाही म्हणल्यावर आम्ही कशाला काडी वडावं? चहा नका, पाणी नका. आता एवढे सोयरे धारे सगळे बघायला येऊन बसलेले, रडत बोंबलत तिथंच बसले. आता मग कसं करावं सांगा.
सध्या हेलिकॉप्टरची चाचणी सुरू आहे. नेमका तांत्रिक बिघाड काय झाला हे बघणं सुरू आहे. अशा चूल पेटवल्यानं काहीही नुकसान होऊ शकतं, त्यामुळे पोलिसांनी या परिवाराला चूल पेटवायला मनाई केली आहे खरी, पण मग या परिवाराचं काय? पाऊस कधीही पडू शकतो, डोक्यावर छप्पर नाही आणि घरात धान्य असूनही लहानगी मुलं उपाशी आहेत. यात मुख्यमंत्र्यांनीच लक्ष घातलं तर या परिवारातली लहानगी जेवू शकतील, मोठ्यांनाही पोटाची खळगी भरायला काहीतरी मिळेल आणि त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थनाही ही मंडळी करतील. नितीन बनसोडेसह bureau report, I B N Lokmat, Latur.